नागनाथ महाराज की जय. हॅलो, मी आत्ता जिथं आलोय ते आहे तुळजापूरचं नागस्थान देवस नागनाथ देवस्थान, माफ करा नागस्थान नाही, नागनाथ देवस्थान, ज्याला तुळजापुरात लोकली नागोबा म्हणून ओळखलं जातं. आणि इथे एक कुंड आहे, त्या कुंडाचं महत्त्व सांगायला आलोय. ही अशी सुंदर कमान आहे ह्याची एंट्रीची, आणि थोडंसं आतमध्ये चालू नाही, मी गाडीवर जाईन. आणि सुंदर परिसर आहे. तुळजापूरपासून सहा किलोमीटरवरच हे देवस्थान आहे. माझा आवाज मे बी ब्रेक होईल कारण की भरपूर वारा आहे इकडे. पण असा सुंदर बगीचा, तलाव आणि कुंड आणि नागोबाचं मंदिर, साधारण असा परिसर आहे हा. पुढं दाखवतच राहीन मी काय काय. असा सुंदर असा हिरवळ आणि नॅरो रोड आहे, थोडासा म्हणजे दुरुस्तीला आलेला आहे, पण ठीक आहे. इकडं सुंदर असं नागोबाचं तलाव आहे, तलावाला बांध घातलेला आहे तिकडे आणि छान आहे परिसर. इथं नागोबाचं प्राचीन मंदिर आहे आणि नागझरी कुंड म्हणून, म्हणजे नागोबा कुंड आहे खरं तर हे. तर नागोबा कुंड म्हणून पण एक कुंड आहे, ज्या कुंडाचं फार जुन्या काळापासून महत्व आहे. म्हणजे बरेचसे शतक किंवा भरपूर असे वेळ गेलेला आहे ह्या कुंडात, ह्या कुंडाच्या पाण्याच्या महत्वाचा. असं सुंदर इथं बगीचा केला होता, पण आता सध्या मेंटेनन्सची कमी आहे, पण पूर्ण हिरवळ आहे सध्या. पावसाळ्याचे दिवस आहेत, आषाढ महिना आहे. दाखवतो आता पुढं. दोन प्रकारे एंट्री आहे ह्या मंदिराला, एक पलीकडनं एंट्री आणि एक आत्ता मी येतोय तो रोड आहे. पण गाडीसाठी हाच रोड चांगला मानला जातो. इथं गाडी मी पार्क करतो, माझी स्कूटी लावतो, पार्क काय करतो त्याच्यात. असा सुंदर हिरवा निसर्गरम्य परिसर आहे, भरपूर असं झाडी आणि ऑक्सिजन असलेला परिसर. नागझरी कुंड जे आहे तर त्या कुंडाची कथा सांगतो आधी काय, की एक राजा होता. त्या राजाला रात्रीतनं त्याचं सरड्याचं रूप व्हायचं. अंधार पडला की तो सरड्याच्या रूपामध्ये यायचा. आणि तो राजा एकदा असंच या वनातून या भागातून जात होता आणि या वनातून या भागातून जात असताना त्यानं शिपायाला पाणी मागवलं आणि शिपायाने एक घागर पाणी आणलं कुठलं तरी, आणि ते पाणी त्यानं जेव्हा डोळ्याला वगैरे लावलं आणि पाणी पिलं तर त्या रात्री त्याचं सरड्याचं रूप न होता ते डोळे खरे माणसाचे डोळे आले.
त्या रात्री जो राजा होता त्याचे डोळे हे मनुष्य रूपात आले, सरड्याच्या रूपातले डोळे नाही आले. म्हणून जी राणी होती तिने तिच्या सैनिकांना आदेश दिला की काल राजांनी काय काय केलं होतं ते सगळं मला सांगा. आणि त्याच्यात एक लक्षात आलं की या कुंडाचं पाणी त्यांनी डोळ्याला लावलं होतं आणि पाणी पिलं होतं. तर त्या राणीनी ते कुंड किंवा ते पाण्याचं डबकं होतं त्या काळामधलं, तर ते शोधून काढायला लावलं. आणि शोधून काढायला लावून त्याचं पूर्ण म्हणजे राजांनी त्याचं पूर्ण म्हणजे जिथं जिथं राजा पाणी लावत गेला, जसं जसं पाणी लावत गेला तसं तसं त्याचं सरड्याचं रूप न होता तो पुन्हा मनुष्य रूपामध्ये वापस यायला चालू झाला. मग त्या राणीनी या कुंडाचा उद्धार केला. या कुंडाचं काय म्हणतो आपण, उद्धार म्हणण्यापेक्षा सुशोभीकरण केलं किंवा त्याला स्वच्छ करून घेतलं, ते कुंड व्यवस्थित पुनर्बांधणी करून घेतली, त्याच्यात त्याला कुंडाच्या रूपामध्ये आणलं. हे आहे नागोबाची जी मुख्य प्रतिमा मूर्ती. ह्याला दही, दूध, भात, केळी यांना लिंपलं पण जातं. लिंपलं जातं म्हणजे पूर्ण त्याच्यावर लावलं जातं. कुंडाचं पाणी जरी हिरवं असलं तरी ह्याच्यामध्ये ती बकेट दिसतीये, ती बकेट टाकून पाणी काढलं जातं. जाळी ह्याच्यासाठी लावली की लोक फारच घाण करत होते, पण त्याच्यामध्ये ती बकेट टाकून आंघोळ किंवा पाय धुणं वगैरे केलं जातं आता. आणि पाणी स्वच्छ आहे. मी त्या बकेटमध्ये पाणी आहे ते दाखवतो तुम्हाला. पाणी आहे साधारण घाण म्हणलं जात नाही, तर शेवाळं वगैरे घाण समजलं जात नाही. आणि अनेक त्वचा रिलेटेड जे रोग आहेत त्याच्यामध्ये हे कुंडातलं तीर्थ हे औषध म्हणून बाटलीमध्ये भरून नेलं जातं आणि ते स्नानामध्ये वापरलं जातं आणि अनेकांना फरक पडतो त्याच्यामध्ये. म्हणजे खूपच असं पवित्र असं हे कुंड आहे. आणि त्या राणीनी उद्धार करून ह्या कुंडाचं पूर्ण मूर्त स्वरूपमध्ये आणलेलं आहे. अजूनही हे दगडी बांधकाम चार ठिकाणून म्हणजे चारही दिशेला असलेले ह्याचे रस्ते, असं हे कुंड आहे. अत्यंत सुंदर, शांत आणि Tuljapur पासून अवघ्या सहा किलोमीटरवरचा हा परिसर आहे. नागनाथ देवस्थान किंवा नागोबा म्हणलं तरी फेमस आहे. यदा कदाचित कधी जर तुम्ही Tuljapur ला आलात तर अवश्य दर्शन घ्या. मंदिराची व्यवस्था बघणारे माडजे म्हणून एक पुजारी आहेत, त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. तुम्ही त्यांना संपर्क करून इथले काही विधी वगैरे जर करायचे असतील, लिंपणे म्हणा किंवा काही असेल, तर त्याची विधिवत तुम्ही पावती वगैरे बनवून त्यांच्याकडून ते पूर्ण करून घेऊ शकतात. हे आहे Tuljapur चं नागोबा देवस्थान, नागोबा कुंड. आणि व्लॉग शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की बघत राहा प्राण भैरवला.
मी कधी सांगत नाही असं, पण आता ऑलमोस्ट प्राण भैरवला दीड हजार सबस्क्रायबर झालेले आहेत.
जय Bhavani.
आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, पूर्ण व्हिडिओ बघा. काही चुका असतील, त्रुटी असतील तर नक्की त्या सांगा, त्या सुधरवायचा प्रयत्न करीन मी. त्याच्यामध्ये सुधारणा झाली तर व्हिडिओ क्वालिटी अजून चांगली होईल. मी माझ्या स्वतःच्या एंटरटेनमेंटसाठी आणि डॉक्युमेंटेशनसाठी व्हिडिओ बनवतो हे, त्यामुळं जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.